अजून ऐका, आपण म्हणतो पोरं बिघडले, पोरी बिघडल्या, पोरं बिघडले, पोरं बिघडले, पोरं बिघडले. महाराज, महाराष्ट्रातलं पोलीस खातं चांगलं आहे म्हणून जनता जागेवर आहे. आणि या 5-6 वर्षात पोलीस खातं ओके झालंय, काम स्ट्रिक्ट आहे. आता या दंगली फिंगली जवळजवळ कंट्रोल झाल्या, मोर्चे बिरचे तर बंद झाले. मोर्चे काढायचेच कसे? मोर्चे ॲटम जवळजवळ मिटला आणि पोलीस खात्याचं काम आता स्ट्रिक्ट आहे महाराज. आता हे दंगली करणे टपरे पेटवण्याचे दिवस गेले. पहिलं चालायचं टपरी पेटून पोरं पळून जायची, आता नाही. आता 90% जनता कॅमेऱ्यात येईल आणि 100% जनता सीसी कॅमेऱ्यात येईल. जर गाठ पडली ना क्लिपमध्ये, अशी खुटी गुतन त्या खुटा उपटन पण खुटी नाही जायची. आता काय दंगली फिंगलीचे दिवस राहिले नाही. आता 3 महिने जामीन नाहीये आणि मरेपर्यंत नोकरी नाहीये. आता ते दिवस गेले. आता फक्त राजकारणी लोकांची लाल करायची एवढंच काम करायचं आता. वा वा साहेब, या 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 या, बसा बोकांडी आमच्या. आता काही करायचं या या. पोरं बिघडले, पोरं बिघडले, पुरी बिघडल्या, पुरी बिघडल्या, नुसते व्याख्यान नका देऊ आता. ए नीट बस. ते आता पोरं बिघडले पुरी बिघडले, नुसती व्याख्यान नका देऊ. प्राध्यापकांना व्याख्यान द्यायचं, शिक्षकांना व्याख्यान द्यायचं, पेपरवाल्यांनी लेख टाकायचे, मीडियावाल्यांनी माहिती द्यायची, कीर्तनकारांनी बोलायचं. पोरांवर पुरींना आता बोलू नका, आता त्यांना दबाव देणं गरजेचं आहे. शाळेमध्ये पोरं मूर्ख वागायला लागली, त्याला कारण 5वी ते 8वी परीक्षा नाही, 9वीला शाळेत 20 मार्क आहे, ती कितीला गेलं काढा नाही शोध. अरे दहावीला शाळेत 20 आहे, ते गेलं 11वीला, 11वीला नापास होत नाही, 12वीला पोरं माजाटून गेले ना, ते शिक्षकाला खात नाही आणि बापाला तर जुमातीच नाही, त्यामुळे माजाटून गेले ते. आणि त्यांचा प्रॉब्लेम काय झाला, या सिंदरांना नको त्या सुविधा उपलब्ध झाल्या. पोरं पुरी बिघडले बिघडले नाही, रिपीट करायला पाहिजे यांना. 10वीचे 20% पोरं गाडीवर शाळेत येतात, 11वीचे तर सरलाट गाडीवर येतात. 95ची पल्सर आता 95ला झाली, 10चा मोबाईल, 2-2.5 हजाराचा पायात बूट, रुपड्या इन्कम नाही, यांचे बाप नालायक येत नाही तर पोरं काहीच करीत नाही. कशाला पाहिजे त्या तोंड गेला पल्सर पिल्सर कान फटायचं धरून. प्रत्येक बापानं रात्री 9 नंतर आपला पोरगा घरातून बाहेर जाऊ दिला नाही, महाराष्ट्रातली 50% गुन्हेगारी आठवड्यात कमी होईल. आजपासून नियम, 9:30 वाजले आपल्या घरात यायचं नाही, यायचं नाही. शेजारचे म्हणले तुला माणुसकी नाही, तुला दत्तक घे. पोरग म्हणलं मी घरातून निघून जाईन, कपडे पिशवीत घालून द्यायचे, मोकळ्या मनानं जा, मी परत प्रयत्न करीन. पोरग म्हणलं मी फाशी घेईन, ही दोरी तू गुतव मी वडितो, इकडे ये. पोरग म्हणलं मी औषध पिल, कोणतंही पिऊ द्या, टाटा मेट्री, निराया कतर, राऊंडअप, गोल, M45, M35, Avinash, कोणतंही औषध पोराने पिऊ द्या, पोरग 5 तास मरत नाही. माझा विश्वास नसला घेऊन पहा. आणि दवाखान्यातून आणल्यावर त्याला म्हणत औषध घेतो का, शेण खावा पण औषध नको. कारण ज्यांना औषध घेतलं त्याला हॉस्पिटलमध्ये उलटा टांगी द्या, इकडून नळी इकडं काढी द्या. एकदा नळी घालून आणली ना ते रिकामं खोकं पाहिलं तरी म्हणतं औषध आहे ना.